चोरीला गेलेले चौदा मोबाईल हस्तगत रेल्वे लोहमार्ग पोलिसांची कारवाई दोघांना अटक मिरज लोहमार्ग पोलिसांनी कर्नाटकातील दोघांवर कारवाई करत सुमारे अडीच लाख रुपये किमतीचे चौदा मोबाईल हस्तगत केले आहेत आणि यामध्ये मिरज लोहमार्ग पोलिस दलाकडे नोंद गुन्ह्यातील एक मोबाईल आणि गहाळ म्हणून नोंद असलेल्या चौदा मोबाईलचा समावेश आहे पोलिसांनी दोघांना अटक केलेली आहे आणि याबाबत लोहमार्ग पोलिस दलाकडून खबर देण्यात आली आहे आणि अधिक माहिती अशी की मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील सर्व्हेलन्स पथकाने सीईआयआर पोर्टलद्वारे प्राप्त सी आर आणि एस पी आर उत्कृष्टरित्या पडताळणी करून ही कारवाई केली आहे आणि याद्वारे कर्नाटकातील सराईत गुन्हेगार विठ्ठल शिंगाडी मटगुडू वयवर्ष पंचवीस राहणार बेळकुड तालुका चिकोडी व मल्लाप्पा रायप्पा गडकरी वयवर्ष बत्तीस राहणार कुर्णेवाडी तालुका हुकेरी या दोघांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून पोलिसांना मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडे नोंद असलेल्या गुन्ह्यातील एक मोबाईल एक गहाळ मालमत्ता असलेले तेरा मोबाईल मिळालेले आहेत सुमारे दोन लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचे एकूण चौदा मोबाईल पोलिसांनी हस्तगत केलेले आहे ते मिरज लोहमार्ग पोलिसांनी दोन्ही संशयितांना अटक करून दिनांक वीस फेब्रुवारी रोजी न्यायालयासमोर हजर केले पुणे लोहमार्ग पोलीस दलाचे अधीक्षक तुषार दोषी अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार सोलापूर लोहमार्ग पोलीस दलाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड मिरज लोहमार्ग पोलीस दलाचे निरीक्षक संभाजीराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार मोहसीन पटेल तानाजी पसारे तौफिक पटेल श्रीकांत कांबळे अन्सार मुजावर अनिल घुलब विनोद कांबळे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज